फायदा आहे काय झालं मार भरायचं म्हणलं आणि जायचं म्हणलं तर घरात गडबड होते नवऱ्याला चुकून जावं म्हणलं तर जाई होते तुझी आई आली मी बाहेर असं पडणार तेवढ्यात नवरा लागला बोंबलायला
काय झालं ग होय का ग हा बर म्हणजे माझी कानावर तुझी हरुळी आली आणि तू बाहेर पडणार तवर नवरा बोंबलाय लागला नवऱ्याला काय झालं का बरडायला
हा. काय तिचे उठलं होतं नाही हे डोकं ते जी मधली नसकावा बी उठते सारखी अंगठ्यानं दाबावं लागते हा दाबली ना बर काय विचार काय
काय अगं मग डोक्याचं नाव घे कवा बी उठते. होय मग दाबलीस का होय विचार असा केलेला आहे सहा महिने झाले बाजार करून फार कंटाळा आलाय आज बाजार बंद करायचा त्यातून आज आपल्या गावची यात्रा आहे या यात्रेनिमित्ताने बाजार बंद करायचा आणि देवदर्शनाला जायचं हो
देवदर्शनाला मग काय हरकत नाही
प्रत्येकीने देवासाठी काय घेतले काय ना विचार
पुरी हो?
काय ग
चला देवदर्शनाला जायचं ना काय काय घेते
हा यायच की हळदी कुकाचा मान पान घेतलाय पुरणपोळीचा निवद घेतलाय कसांनी भरून दूध घेतलं आहे एवढंच घेतलंय
हा. बर काय हरकत नाही चला चला बाई पुरी हो दोन नंबर देवाला जायचंय आपले हे, आंघोळीला जायचंय काय काय घेते आंघोळीच
काय ग हा साबण घेतलाय संतूर
कुठला बर नेसाय वडायला काय हरकत नाही.
साडी घेतले
चला बाई
हे काय ग हो येणार ना
जायचे का यमुनेच्या डोहाला आंघोळीला हा.
आंघोळीला बर अगं देवाला
हे तुझं सुचत नाही काय काय घेते साबण वगैरे बोल
साबण घेतलाय लक्ष
बर आणि अं, दुसरं काय आंघोळीचं साहित्य काय हरकत नाही चला बाई आंघोळीला जायचंय काय घेते साबण
साडी घेतले काय ग जायचंय ना साबण घेते लायबॉय
आणि नेसाय वाढायला चला सगळ्यांनी आपापले बोचकं बांधा चला राजाबाई
साडी घेते काय ग मी आहे
हेच होय जायचंय आंघोळीला तुला आंघोळीनं लवकर बोलवलं तुझी आंघोळी झाली नाही
हो. ए लगेच आली की का मी मग हा.
तितकी बुचकाळून आलीस का बस माझ्याबरोबर चल काय काय साबण काय घेते हा.
साबण वय नंबर वन घेतलाय नंबर वन हा साडी घेतली या
वा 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 आणि नेसाय वाढायला चला चला काकू
काय ग
चला सगळ्यांची तयारी झाली
माझी बी तयारी झाली ना मी काय देवासाठी काय घेऊ का
काय घेते देवासाठी तुम्ही बी काय
मी देवासाठी घेतले सव्वा किलो पेढे एक कासांनी भरून दूध घेतलंय हळदी कुंकू घेतलाय नारळ घेतलाय गुलाबाचं फूल घेतलाय आणि पुरणपोळीचा निवेद्य घेतलाय देवाला निघाली या होय
देवाला जायचं आंघोळ करून का असं जायचं बरं असू दे चल सगळं आता काय नाही मी तुमच्यावरच भागवते
तू काय घेणार आहे आमच्या लोक बागू देवासाठी तू घे काहीतरी ए अंडन दामट कशाला ग
देवासाठी अंडन जामट घेते अगं माग कोण असते देवाच्या मग त्यांना कोण देत का म्हणून मी म्हणते चला.
अगं दैते असतात नाही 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 नाही. म्हणून तू घेतले वय बर चला चला
कोण ऐकूचा फोन येत नाही अजिबात आवाज वाढवा बास वाढ बास वाढवा आणि एक वाढ वाढवा आवाज येणं झाला इकडे
ए, बास कशाला लागतो हो तुम्हाला?
हे काय लावले
इकडे आवाज येणं झाला या आवाज येणं झाला इकडे माणसंच नाही येत नाही आवाज खरखरते आवाज.
हा आवाज येणार.